शेतकरी मित्रांनो, आपण पेप्सी खरेदी करीत असतो तर आणि पेप्सी खरेदी करताना आपल्याला एक गोष्ट माहीत नसती की जे आपण पेप्सी ठिबक खरेदी करायलो ह्याची क्वालिटी आपण कशी ओळखली पाहिजे. तर तर मी आज तुम्हाला ती पद्धत दाखवून देतो की पेप्सी क्वालि पेप्सीची क्वालिटी कशी ओळखायची. तर एक कातर हातामध्ये घेऊन कात्रीने एक असा एक तुकडा काढून घ्या आणि असा तुकडा जे काढतो ना आपण, हे तुकडा असा हातामध्ये घेऊन त्या तुकड्याला असं असं धरून ताना. हो बघा, हे ह्या पद्धतीमध्ये असं ताणायला चालू करा. हे असं, हे बघा, हे असं ताणून घ्या त्याला. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येऊन जाईन की जर समजा हे जर तुकडा जर तुटला नाही तर ह्याच्यातून तुमच्या लक्षात येईन किंवा आपली जी पेप्सी आपण खरेदी करायला होती ही आपली चांगल्या क्वालिटीची पेप्सी आहे म्हणून बघा. आणि जर क्वालिटी जर चांगली नसेल तर हे तुकडा लगेच तुटल्या जाईल. तर मित्रांनो, हो का, हे एकदम सोपी पद्धत आहे. ह्या अशा प्रकारे जर आपण जर हे केलं तर बघा, हो का, आता आपण ह्या पेप्सीचा जे तुकडा घेतला आहे त्याचा तुकडा हे इतका मोठा तुकडा तयार झालेला आहे ताणल्याच्या नंतर. आणि ज्यावेळेस तुम्ही पेप्सी शेतामध्ये जोडता त्यावेळेस पाण्याचं जर प्रेशर आलं तर हे जर तुकडा असन, ही जर पेप्सी असन चांगल्या क्वालिटीची तर पाण्याच्या प्रेशरनी फाटणार नाही, तुटणार नाही. तर मित्रांनो, गावकरी आप आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.